पारशे घराचं काय आले
करून टाकतो ना नाना तेवढं त्याला काय.
येडा आहे का रे दररोज डबडे घेऊन चाललं तर ती माया मागच हो ते घराचं काय हो त्या घराचं काय अरे काय डबडं सोडू का हिचं घर बघू
आता विषय आज झालता ते काम आधीच झालं असतं.
हम्म.
हे एक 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 कागदपत्र आणून दिलं ते.
तू आता डोक्यात काही गणित नाही तर ना
अहो, तसं नाही कागदपत्र एक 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 दिले मी एकत्र कसं करणार?
मी तिला काल म्हणलं तू त्याला भेटती म्हणली नको त्याच्याकडे नाही भेटतो रामू शेठ माझ्याकडे बघतो म्हणलं आईच्या गावात गेला पाहिजे म्हणून मी म्हणलं तुला विचारायला जावं आता काय झाले नेमकी मला सांग
हो आयो. तसं काही नाहीये. आता मला एक आटे फाईल दिली ना मी झटकेने उडकून टाकीन ना.
हं. फाईल मला सांग ना दोन कागद जोडून दे धर काल मला माया मागे काय हांज्या काय सांगाय तुला खूप भांड एक तर बळ बळ मिटवलंय काय सांगाय येडा आहे खरं मग तू बाबा ठेक काय तू काय खोटं सांग नाही ना ती पटकेस करून घेऊ तेवढं काय पण त्याच्या आईच्या गावात गेला तर.
तुमच्या फिरा झाली काय ती? अहो झालं मग तुमचं काम. अं, काय हरकत नाही. झालं म्हणून समजा काम.
नाही नाही झालं नाही झालंच पाहिजे अय यार काय झालं?
काय रे भाऊ?
झालं ना
काय झालं
झालं.
आता लय अवघड झालं माहिती का
नाव तर नाही म्हणत हे.
ए ऐक ना गावात काय कळलं काय?
तो काय ऐकलं का तो काय ऐकलं नाही ना
हम्म. कळायचं नाही आता मला सांगावं लागेल सगळ्यांना
मग तो आता काय आमचं ऐकलं का
तुमचं कशाला काय ऐकू
नाही ना मग मग काय झालंय काय नाही एवढं का तू पारच मारायला लागल्यावर झालं
लय अवघड झालं आता मारायचीच गोष्ट आहे आता काय काय करणार काय
हा हा. हे फोडून सांग भाऊ फोडून सांग.
काय नाही, हे काय लवकर झालं काय झालं काय झालंय काय मला सांगतो अरे तो रडायला लागला हे, ऐ, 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 ऐ.
असं टेन्शन नको देऊ आम्हाला. ए रा अबो काय झालं?
अरे थांब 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 काय झालंय ते सांग चल. अरे सगळे प्रश्न सॉल्व्ह करू आपण तू फक्त सांग
काय आपण काहीच करू शकत नाही
असा कोणता प्रश्न आहे जिथं आपण काही करू शकत नाही थांब मला मला फोन आला एक मिनिट थांब.
अरे पण झालं काय तेवढं तरी?
हॅलो हा येतो संध्याकाळी येतो संध्याकाळी येतो संध्याकाळी हा येतो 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 हा बोललोय हा आताच आताच बोललोय संजू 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 सर अरे करतो बाबा काय किटकिट आहे त्याच्या आईला मला.
अवघड झालं
बरं जाऊन तुझं सांग काय झालं?
बरं जाऊन दे ते काय झालं पहिले
मा- मला कुठं काय झालंय
अरे मग तू काय नुसतं काय तू काय डोक्यात गणित प- मला काय कळत नाही बरं बोलतो होय, चल पटक्यास काय झाले
मग एवढं काय टेन्शनमध्ये?
अरे ते कॅन्सर झालाय
हो.
येड्या बोकाचे कर तू कोणला तुला
मला कशाला होईन कॅन्सर
आणि मग कोणाला झालं
मग?
शैल्याला झालंय
हो काही बावटवाणी बोलतो का?
अहो मी आत्ता ऐकलंय मी जे मंदिरात पाया पडायला गेलो डॉक्टर संग बोलत होतो असं कसं मला लवकर सांगायला पाहिजे
हो. नाही नाही असं नाही होऊ शकत. अरे त्या माणसाला कुठलं व्यसन नाही राव. आतापर्यंत त्या माणसाने बडीशेप खाल्ली नाही कधी.
हे डोक्यात लागली याची रातची उतरली नसेल हे काय शान आहे काय
झालाय मी मी का अरे मी काय खोटं बोलू मी का खरं तेच सांगतो मी काय खोटं बोलू त्याला काय मारू मी
हे असं कसं होऊ शकतं राव नाना?
झालाय त्याला कॅन्सर रडत होता फोनवरती हो.
चल बरं संजू
शपथ.
फोनवर रडत होता तो कुठे आहे?
कुठं आहे तू तो कुठे आहे आता मला सांग
त्याला कशाला सांगता ते आधी तू टेन्शन मध्ये आणि त्याला जाऊन डायरेक्ट
अरे पण त्याला जाऊ पुन्हा जराशी काय झालंय काय नाही विचारलं तर काय हरकत आहे का
चला त्याचं आपण काय करू ते सगळ्या इच्छा पूर्ण करून टाकू.
त्याच्या घरी माहिती आहे का?
नाही काय नाही, माहित नाही काय नाही, वहिनीला सांगावं लागेल
मग आता कसं करायचं
आईची गाण बोला
मी मी काय म्हणतो
आजभर वहिनीला बोलू आजभर वहिनी
नाही नाही आधी एक काम करू त्यांना
नाही
सांग
डायरेक्ट नको सांगायला. त्यांना आहे का नाही त्यांच्या तोंडात म्हणजे माहिती आहे का नाही
नाही असं
अरे त्याला कसं बोलता येईल तुम्ही येडेत का रे माहिती काढायची आपण
त्यांच्याकडून काढून घेऊ.
मग
त्या वहिनीला विचारू तिला जर माहित नसलं काय तर सोडून देऊ आणि मग याची गाठ घेऊ
नाही तर आपण काय करू त्याला कळ
तुम्ही मी सांगतोस का तुम्ही नका डोकं लावू.
हा, मग चला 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 आयला रे कुठं ना झाला ह्यो
चला चला तुम्ही चला.
नवरा कुठे गेला सकाळ सकाळी काय माहिती अक्कलच नाही सकाळ सकाळी नुसतं हिंडायचं इकडं तिकडं काय सुकायला लागलं का नाही
हो, हो, काय करतो
काय नाही कुंडीला पाणी घालत होते आपल्या झाडाला पाणी घालत होते
कुठे गेलाय नाही कुंडीला घाला आमच्याकडे वापस नाही जायचं पण ते शेल्स कुठे गेले
हा गेले असतील कुठं
काय तुम्हाला काय माहिती बिहिती आहे की नाही
नाही हो कसलं
ते कुठे हिंडतो कुठं नाही आहे की नाही
हा
हा ते
तेच विषय
ते माहिती मला दिवसभर इकडे जा जा इकडं एवढंच येतं त्यांना
बरं त्याला झालंय कधी
काय
काहीच नाही का
काहीच नाही
म्हणजे अं, तुम्हाला काहीच नाही बोलला का
ते क- कवा बोलतेत कवा घरी राहतेत ते नुसतं जा इकडं जा तिकडं आले का खाल्लं का जायचं परत बस
पण एक दोन दिवसात त्या चेहऱ्यावर काय असं बदल बिदल काय जाणवलं नाही थोडंफार नाही
नाही
काय खोकतो बिकतो काय असं
नाही मग सर्दी
हो
हा
खोकला बिकला बुवा असं काय काय नाही ना
नाही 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 का बरं
नाही काय नाही आपलं सहज विचारलं बा मित्र या नात्याने मग
हम्म सहज विचारलं
अच्छा
कसं काय तब्येत आहे कसं काय नाही विचारायला पाहिजे ना.
ते सध्या क्लायमेट चेंज झालाय ना थोडं त्याच्यामुळे.
हा ते का लहान लेकरू आहे का चेंज झालं म्हणलं सर्दी होईल
तुम्ही जर मी आलो दोन मिनिटं.
हा बरं ठीक आहे चल
नाही नाही, तुम्हाला खरंच काय माहित नाही
नाही
मला तर जरा वेगळंच ऐकायला मिळालं तर मी विचारत होतो पण मग नाही काय नाही पण खरंच काय माहित नाही का माझी शपथ
काय हम्म. तुमची शपथ अहो काय झालंय पण
नाही झालं बरं काय नाही भेटतो मग नंतर तुम्हाला सांगतो येऊ का मग?
बर बर हा असं कोण विचार राहिले आता मला टेन्शन देऊन गेले
हे अक्षय एकटं का करायला याला आपल्याला बाजूला काढ याच्या मनात काय काळ पांढराचं नाही ना
हा ना खोकतो हा
हा आपल्याला म्हणलं तुम्ही हो पुढं
तुला अक्कल आहे काय येडा जाऊ नये.
काय आलं
कुठं तिला काय झालं तिथं काय दिसतंय का ते काहीतरी त्या चेहऱ्यावर फरक नाही काय नाही काय नाही त्याला डोक्यात लागला का दोन दिवसात माणूस घाळवतो घरी त्यांनी
वहिनीला माहित नसेल आता वेगळा असेल काहीतरी रोग येऊ
तिथे नाव सांगतो आणि वरून म्हणतो रोग वेगळा आहे मला हेच
अहो पण नाही नाही असं असं नाही का वहिनीला टेन्शन येऊ नाही म्हणून त्यांनी सांगितलं बी नसून अहो त्यांनी आपल्यासारखे राव आपण संघ फिरणारे माणसं संघ बसणारे माणसं
जाऊ. बरं तुम्ही आता एक काम करा त्याला आपण शोधू हा तिथून पुढे बाकीचं बघू चला आणि आपल्या तिघात आहे ना तिघातच राहा याचा मला भरोसा नाही
हा पण एवढं आहे बरं का त्याच
नाही नाही तसं नाही पण आता मित्र आहे मला गोष्टी कळायला पाहिजे सगळ्यांना त्याला काम नाही करून द्यायचं आपण काही.
मारचारीन राव देवा शपथ तुम्ही चला तो आहे ना शंभर टक्के तिकडे गेला असेल ना आपण त्याची गाठ घेऊ काय आहे आणि काय नाही एका मिनिटात कळत चल.
हा.
काय नवऱ्याचा पत्ता नाही बाई अजून आले का हिंडून बरं तुम्ही सिगरेट बिगरेट नाही पेत मग खोकला कसा लागला तुम्हाला मग ते काय नाना ते म्हणत होते खोकला लागला सर्दी झाली
काय आलं नाही कुठं कोकतोय मी ते कधी
खरं सांगू सिगरेट नाही पेत ना बघू दे बघू दे
अहो, अगं नाही मी नाही काय मग हा. नाही म्हणल्यावर
कुठे गेले ते कवाचे?
इथंच होतं गावात मी फिरत होतो माझं.
तेवढंच येत दुसरं काय आहे का नाही कामधंदा हम्म, काय म्हणजे बघत होते ना.
अगं अगं, का कामाचंच बघत होतो ना अं, मग कशाला आलते ते
ते म्हणत होते की तुम्हाला लय सर्दी खोकला झालाय
मला तर काहीच नाही आहे. मी बघ ना कसं एकदम फिट आहे मी
ते म्हणत होते काय झालंय का झालंय का दुखतंय का काय झालंय का
काय कुठं काय झालं त्यांच्या कुठं ऐकत बसते तू ना
ते लय चौकशा करत होते
थांब त्यांच्याकडे बघत होतो इकडे आलते का ते बघतो तू जा तू काम कर.
हा घरी आलते हा काय खरं नाही बाई.
अ वहिनी बरं झालं तुम्ही भेटले अं, ते शैलेश कुठे गेला
काय हो भाऊजी? ते गेले आत्ताच इकडं
त्याला बी दम निघत नाही बरं ऐका ना ही कच्ची पपई आहे याला काय करायचं अं, बारीक तुकडे करून मिक्सर मधून काढा आणि त्यास थोडी साखर वगैरे टाकून सकाळ संध्याकाळ त्याला दोन दोन चमचे द्या हा सकाळ संध्याकाळ ते मी सांगेन तुम्हाला नंतर तेवढंच औषध
हा. काय कशासाठी अहो पण कच्ची पपईचं कोण ज्यूस करता का
हा वहिनी द्या राव तुम्ही आमच्यासाठी करा राव तेवढं
तुम्ही का माझ्या नवऱ्याला मारायला निघले हो
अहो तुम्ही तेवढं द्या ना मी आता क्या- नाही सांगू शकत तुम्ही द्या.
अय, झालं का दिलं का औषध तर वहिनी ऐका ना काय अडचण आली तर आम्ही आहे तुम्ही टेन्शन घेऊ नका
हा दिलं
हा, काय चाललंय नाना तुमचं
अहो, नाही तुम्हाला नाही कळायचं त्या गोष्टी तुम्हाला काही अडचण येऊन द्या तुम्हाला पैशा पाण्याची कायची अडचण येऊन द्या आम्ही आहे तुम्ही फक्त त्याला सांभाळा.
अहो पण माझा नवरा आहे ना बघायला माझं सगळं.
आपण त्याला सांभाळा तुम्ही तीच सांगतोय ना मग
काय चाललंय तुमचं माझ्या
बरं एवढं एवढं ज्यूस द्या पैशा पाण्याचं बघतो आम्ही
हा बघू आम्ही ती आणि त्याची गाठ घेतो आम्ही गावात
हा हा काय चाललंय लोकांचं मला बघावंच लागणार आहे थांब, यांचं मागच जाते कच्ची पपईचा ज्यूस बघतेच यांना काय चाललंय नेमकं.
येऊ का मग आईला वाईटच झालं पण मग.
वाईट नाही हो काय सांगावं आपलं कंटिन्यू संघ राहणारा माणूस आज आपल्यापासून एवढं वाईट गोष्ट लपवू शकतो यार किती मित्र तो तर आपल्या दोस्तीपासून सहन करतोय
हे पण झाला काय आणि रे?
ते नाही माहिती. मी काय म्हणतो माहितीचा खर्च बी आपल्याला उचलावा लागेल
हा. अरे तुझ्या आईचं मरत येतच आहे का लगे माहितीचा खर्च उचल
नाही पण तयारी करून तर ठेवावं लागेल ना आज नाही तर नाही
नाही मग कसं आहे दुखावटा नेमकं तेरा दिवसाचा ठेवायचा त्या सात
बाकी कपडे बिपडे मला सगळे मिळतील तुम्ही ना टेन्शन घेऊ तू लाकडावा लावले मग राहिलेच काय बाकीचं
मी लाकडं आणायला हाय ओळखीचा
नाही बाकीचं काय पा फक्त पाहुणे रावळायचं तेवढं ते सांगावं लागल
पाहुणे रावळ्याचं काय काय दुसरं कोणाला सांगायचं त्याच्या बायकोला सांगायचं तेवढं आपलं
आणि वरून त्या वहिनीला बी माहित नाही काय चाललंय काय नाही.
होईल सांगेन कस काय ते भामट्याला झालंय आता आणि काय करणार
पण एवढं आहे बरं का नाना ते आपल्याला त्रास व्हावा नाही म्हणून तो सांगू नाही राहिला आपल्याला
हा बेकार झालं.
जाऊ दे रड नको मला बी रडायला येते.
पण तू सांगायला पाहिजे ना.
ए ग बस ए ए ए, तू आलाय का पास मी म्हणतो ग बस तर तू रडायला त्या डोळ्यात कचरा गेला आणि रडायला काय आली
चालेल, यांना काय झालं का रडायला
पोपाटा पोपाटा उडाला
आलं बोंबलं तिकडून ती त्याच्यामुळे झालं घोटाळा
होय का
थांब.
गा-
तर काय म्हणता ते काय चाललंय
काय नाही काय काय झालं का म्हणून तुम्ही म्हणजे एवढे सिरियसली येते नेमके
नाही सिरियसली काय नाही बसले आपले जरा.
होय का हा हा हा
हा बाकी नाही काय विशेष.
लय चेहरा पाडला यांनी तर.
गाडीवर आलो ना त्याच्यामुळे.
हा हा हा.
ते डोळ्यात केस गेले.
अच्छा
हम्म, आला बरं का ते- ते गपचिप बसा काय होते आहे की नाही तात्या आपलं गप राहिलं चांगलं म्हणजे नको लय चर्चा
हा.
काय भाऊ काय रे भाऊ काय चाललंय तुमचं काय म्हणजे तुम्ही आता घरी काय गेलते अरे
काय काय झालं बस अरे तू इथे बस बस.
नको नको लोड घेऊ
तुमचं काय चाललंय ते
बस
अरे
सांगा आ, ती मला बायको मला हे करू राहिली अडणी.
यार बस बस बस. बस यार बस.
नको लोड घेऊ अरे आम्ही आहे ना
जाऊन दे होत राहत
आम्ही आहे ना तू लोड नको घेऊ. हो तात्या काय लोड घेऊ ते आहे आम्ही
आम्ही आहे चल टेन्शन नाही
अरे अरे झालं काय सांगा
अरे पण आम्ही आहे तर तू कायला टेन्शन घेतो मग
शैलेश अरे तू आम्हाला सांगायचं यार आम्ही मित्र नाही करा तुझे
मग ह्या गोष्टी
बरं तुला काय अडचण होती का लाखान रुपये देतो ना राव, तुला काय टेन्शन आहे का
एवढं लहानपणापासून संग राहिलो हा मग?
अरे कसलं काय
अरे पण तू
अरे मी म्हणतो लागन तेवढे पैसे तुझ्यासाठी खर्च
हा
अरे अ, ना ना एक तुम्ही काय येडे
करू आम्ही.
अरे ऐक.
वेडे झालेत का डोक्यात पडलेत का
आमचं सकाळ विषय नाना म्हणले नाना अख्खी शेती विकाय तयार आहे मी माझी एक किडनी
हा
दोन एकर
देणार तुझ्यासाठी पण तू आहे ना कमीत कमी अशी गोष्ट तरी आम्हाला सांगायला पाहिजे होती
मी देईन
तर मलाच नाही माहिती माझ्या बायको माझ्या बायकोला काय झालंय का
नाही
नाही रे
मग
बरं जाऊ दे ना आता कशाला आता
बरं जाऊन दे ना आता.
मग तिने सांगितलं नाही
गप अरे पण तू शांत घे तू लय त्रास करून घेतला ना तुला त्रास होईल
हा, लय टेन्शन आहे ना हा.
आणि एक भाऊ तू तुझी काळजी घे तू काही काम रानातलं काम वगैरे सगळं आम्हाला सांग आम्ही
आम्ही करतो
आणि आपण आपण आहे ना पुण्याला जाऊ आजच काय पैसे लागतील ते मी खर्च करतो टेन्शन
आहे
नाही एक काम हो ऐका तुमचं पुन्हा राहू द्या तिकडं आपण आहे ना मुंबईला घेऊन जाऊ चांगल्या
अरे पण झालं काय काय आलं
बरं मुंबईला अरे
दवाखान्यात
मुंबईला घेऊन त्या-
तू जरा शांत बस
मुंबईला जाऊ हा.
त्याशिवाय नाही
तू टेन्शन नको
ना काय
होणार
घेऊ रे
येड्यावानी करू राहिले
रे, त्याशिवाय नाही होणार
तू फक्त आहे ना स्वतःची तब्येत सांभाळ
स्वतःची काळजी घे भाऊ तू फक्त
हा
स्वतःच काळजी
येडे झालं काय संजय काय काय झालं सांगा ना
तुला काय इच्छा असतील ते तेवढं सांग काय इच्छा
अरे तुम्ही तू
तू
असतील तेवढं सांग
जरा शांत बसतो कान फट देऊ टोला ठेवून
काय चाललंय हो?
शैलेश अरे हे नंदिनी आली.
काय झालंय?
काय काय चाललंय हे भाऊजी
नाही तू तुला आलतो ना म्हणून आलो यांच्याकडे तर.
नाही अं, नंदिनी अं, ऐक ना अं, मी काय म्हणतो अं, शैलेशची काळजी घे जरा
हा.
काय आलं अ.
तसं काय नाही घाबरायचं काही कारण नाही
हा, होईल ते
वहिनी
हो
त्याला नीट करू आपण
आम्ही आहे हो.
हा, वर वरच्या हातात आहे आता
लोड नको
जेवढं लागेल तेवढा
हो
दोन लाख दोन लाख चार लाख लागले तरी
पैसा खर्च करू आम्ही
हा
फिकीर नाही. अर्धा एकर जाऊन दे मग एक एकर जाऊन दे.
हो हो
हो ना ना थांबा थांबा झालं काय हा.
अहो पण झालं काय भाऊजी रडता का बरं तुम्ही
झालं काय तुम्हाला कोणी काय सांगितलंय का
अरे तू सकाळी डॉक्टर संग बोलत होता का नव्हता
अरे मग तू
हा
हा
तू काय म्हणला
ते,
तू रडत होता कॅन्सर झाला म्हणून.
हा?
कॅन्सर
बघितलं का
मग तूच रडत होता आता
झालाय
कोणी
तू काय अक्षय
अहो, आम्ही ऐकलं सगळं
मी ऐकलं तिथं
कॅन्सर झालाय तुम्हाला मला का
वाईट झालं
अगं अगं
नाही सांगितलं तुम्ही अहो मला सांगायचं बायको ना मी तुमची मला का नाही सांगितलं यांना
अहो
तसं
सांगितलं यांना माहिती झालं तुम्हाला कळतं का नाही उठा
आम्हाला आम्हाला सगळं काय सांगितलं
आम्हाला
उठा कसं काय कॅन्सर झाला
थांबा थांबा शांत बस. अगं याला आहे ना यो हे बधीर आहे अरे आम्हाला जायचं होतं ट्रिपला डॉक्टरांना आम्हाला ट्रिपला जायचं होतं मग मी म्हणलं डॉक्टर काय झालं आपल्या
बर
हा
ट्रिपला जायचं डॉक्टर म्हणलं कॅन्सल झालं तू काय ऐकत येडं आहे का तू?
शाळेला
याला आणणार आहे जरा याला.
हम्म, मारा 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 मारा
हा?
अहो, मला मी आता मला याची काळजी म्हणून मी काय म्हणलो मी
काय रे? काय रे? हा?
ए, तू काय म्हणला
गडबडीत
हे असं प्रमाण आणलं पाहिजे नुसतं हा
अहो, मी मी गडबडीत ऐकली की कॅन्सल झाला म्हणून कॅन्सल
अरे पण नीट ऐकत जा विचारा.
कानात मशीन लाव मशीन
ए,
अरे आमचे भांडणं झाले असते ना मी हो थांबा हो ना ना हो
आता माझा जीव आहे म्हणून मी
ऍडमिट केलं असतं ना आता नवऱ्याला मी काय खरंय
थांबा हो ना ना.
ओ नाना अहो तुमच्यामुळे मी किती टेन्शन मध्ये आलोय माहिती का
काय लोक तुम्ही म्हणून म्हणते घरी बसा जा कुठे हिंडत नका जाऊ
आईला तू आहे ना
चल घरी चला हे येड.
डोक्यात लागले राव हे गावातले माणसं आणि याला
चला
पण ऐक ऐक हा, पण अहो अहो
या या भाडव्याला तर अक्कलच नाही काही सांगतो कुठं काय ऐकतो
मी काळजीपोटी बोललो का नाही मला आता काळजी होती म्हणून बोललो ना मला काय गरज होती का म्हणलं मग
ऐका काळजी नाही. नाही नाही
अरे पण तुला माहिती आहे का मी किती टेन्शन मध्ये आलो माहिती का
मग?
अहो,
त्या पोरीच्या आयुष्याचं व- हे झालं असतं ना
नीट ऐकायचं ना बाबा किती
पण काय
बरं जाऊ दे आता ते ज- झालं गेलं
घाबरले मी
नाही पण काळजी आहे बरं का मी खरंच यांना आहे ना नालायक समजत होतो माझा मित्र पण खरं अरे सक्क भाऊ पण नाही करत पण तात्या बरं का खरं आहे.
नाही नाही हे बरोबर मी मान्य करतो
जाऊ दे झालं पण खरंच मित्र त्याच नाही
जाऊ दे आता मारलं त्यांनी सोडून दे शेवटी कसं आहे दोस्तीमध्ये सगळं काही चालतंय हो
होय अहो, चल चल घरी.
चला.
हा नीट.
अरे मी तर बरोबर ऐकलं होतं कॅन्सर झालं म्हणून कॅन्सर आणि कॅन्सर एकच आहे ना मला मारलं कोण मग जाऊ दे लोकांचं भलं करायला गेलं का असंच करते.